Pune Metro टप्पा दोन अंतर्गत हडपसर लोणी काळभोर आणि हडपसर बस डेपो सासवड रोड या दोन उपमार्गिकांना राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या प्रस्तावांना हिरवा कंदील देण्यात आलाय. याबाबतची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या दोन्ही मार्गिका पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाशी थेट जोडण्यासाठी बोगद्याद्वारे मेट्रो विस्तार करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच पुरंदर विमानतळ परिसरात मल्टीलेव्हल पार्किंग आणि मेट्रो रस्त्यांचे एकत्रीकरण करण्याच्याही सूचना दिल्या आहेत. ही मेट्रो महामेट्रो मार्फत कार्यान्वित होणार असून हडपसर, फुरसुंगी, लोणी काळभोर आणि सासवड परिसरातील नागरिकांना वाहतूक कोंडीपासून दिलासा मिळणार आहे. या उपमार्गिकांमुळे पुणे मेट्रोचे जाळे पूर्वेकडे विस्तारले जाईल. तसेच ग्रामीण भागालाही मेट्रो सेवेचा लाभ मिळेल. उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितल्याप्रमाणे भविष्यात लाखो प्रवाशांना जलद, स्वस्त आणि सुरक्षित वाहतुकीचा पर्याय उपलब्ध होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी खराडी हडपसर स्वारगेट खडकवासला मेट्रोसाठी तत्काळ भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश देखील दिले आहेत. या प्रकल्पामुळे वाहतूक कोंडी आणि प्रदूषण कमी होऊन नागरिकांच्या प्रवासाचा वेळ वाचेल. तसेच उपनगरातील रहिवाशांना जलद आणि सोयीस्कर वाहतुकीचा नवा पर्याय मिळणार आहे.